होणार सून मी या घरची या मालिकेपासून नाव कमवणारी आपल्या सगळ्यांची लाडकी तेजश्री प्रधान तुम्हाला माहीतच असेल. ती आता सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये काम करत आहे. ही मालिकासुद्धा उत्तम सुरू आहे. मात्र तेजश्री प्रधानने इतक्या कमी वेळात इतके नाव कसे कमवले हा आता मोठा प्रश्न आहे. तिचा इथपर्यंतचा प्रवास कसा होता, चला तर आज जाणून घेऊया. तेजश्रीचा जन्म 1988 साली मुंबई, महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासूनच तिला ॲक्टिंगची आवड असल्यामुळे तिने या कलाविश्वात आपले पाऊल रोवले. सुरुवातीला तिला काही छोटे ऑफर मिळत गेले, त्यानंतर तिला मोठे ऑफर मिळाले. काही मूव्हीजमध्ये तिने साईड रोलसुद्धा केलेले आहे. त्यापैकी त्या चित्रपटांची नावे आहेत बबलू बॅचलर, जजमेंट, अन्या, असेही एकदा व्हावे, ओली की सुकी, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, लग्न करून पहावे, शर्यत आणि झेंडा. आणि त्याचसोबत तिच्या काही प्रसिद्ध मालिकासुद्धा आहे. त्यापैकी आहे होणार सून मी या घरची, अगबाई सासूबाई, सूर नवा ध्यास नवा, सावधान इंडिया, प्रेम हे आणि त्याचसोबत ह्या गोजीरवाण्या घरात यापैकी मालिका तिने केलेल्या आहेत. होणार सून मी या घरची ही मालिका करत असताना तिला शशांक केतकरवर प्रेम झाले. दोघांचेही प्रेम भरपूर गाजले. दोघांनी लग्नसुद्धा केले, परंतु अवघ्या 6 महिन्यातच दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर शशांकने दुसरे लग्न केले. मात्र तेजश्री प्रधानने अजूनही लग्न केलेले नाही. तेजश्री प्रधान आता सध्या 36 वर्षाची आहे. शशांकचं सुद्धा करिअर उत्तम सुरू आहे. दुसरे लग्न झाल्यानंतर शशांक परत मालिका करू लागला. तो काही काळ डिप्रेशनमध्ये सुद्धा होता असं सुद्धा त्याने सांगितलं आहे. शशांकने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सुद्धा त्याच्या मालिकाचे फोटो व तेजश्री प्रधानसोबत असलेले सगळे फोटो डिलीट केलेले आहे. शिवाय त्या दोघांमध्ये आता सध्या काही नाही असंही त्याने स्पष्ट मत मांडलेलं आहे. अगबाई सासूबाई ही मालिका करत असताना तेजश्री प्रधान आणि आशुतोष पत्की यांच्यामध्ये काहीतरी आहे अशा चर्चा रंगलेल्या होत्या. मात्र दोघांनी याबाबत आपले मत कधीच समोर मांडले नाही. दोघेही जण खूप चांगले मित्रमैत्रीण आहे असेच त्या दोघांनी सांगितलेले होते. त्यामुळे आता तेजश्री प्रधानच्या आयुष्यात नेमकं कोण आहे, ती कधी लग्न करणार असा प्रश्न वारंवार तिला विचारण्यात येतो. मात्र तेजश्री प्रधानने कधीही आपले मत स्पष्ट मांडलेले नाही. एक रिलेशनशिपमध्ये तिला चांगला एक्सपिरियन्स आला नाही, त्यामुळे आता ती परत लग्न करणार की नाही हा आता मोठा प्रश्न आहे. पाहत रहा Marathi Mantra. भेटूया परत. धन्यवाद.